सासवड येथील प्रसिद्ध डॉक्टर, सामाजिक कार्यकर्ते असणारे डॉक्टर राजेश दळवी यांच्या नवीन हॉस्पिटलचे उद्घाटन आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या आवारामध्ये असणाऱ्या पारगाव रोडवरील या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या आवारामध्ये असणाऱ्या या जागेमध्ये सुरू होत आहे. अतिशय अद्ययावत स्वरूपाचं हे हॉस्पिटल त्यांनी इथं सुरू केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन सात तारखेला होणार आहे. या सात तारखेच्या दरम्यान त्यांनी सात, आठ, नऊ असे तीन दिवस वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आपण त्यांच्याशीच बोलू. डॉ नमस्ते डॉक्टर.
दुसरी गोष्ट, सात तीन आमच्या मातोश्रींचा वाढदिवस असतो, त्याच्यानिमित्त वडिलांच्या हस्ते आम्ही उद्घाटन करत आहोत. सासवडमध्ये असणारं हे प्रतिष्ठित जागेमध्ये आपण हे हॉस्पिटल चालू करत आहे. दळवी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल चालू करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये गायनॅक, त्वचारोग, सर्जरी, आर्थोपेडिक्स, मेडिसिन असे सर्व उपचार इथे होणार आहेत. त्या त्यामध्ये I C U आहे, अद्ययावत ऑपरेशन थिएटर आहे. सर्व डॉक्टर पुण्याचे आपण बोलवणार आहोत आणि सासवडच्या परिसरामध्ये सर्वांना आरोग्याविषयी तपासणी करणार आहोत आणि ही तपासणीमध्ये शक आम्ही शक्यतो मोफतच करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही दळवी मेडिकल फाउंडेशनच्या वतीने एक्सरेसाठी दोनशे रुपये आणि ई सी जीसाठी शंभर रुपये असा चार्ज करणार आहोत. आणि आठ तारखेला लगेच आठ मार्चला हा जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही महिलांची मोफत आरोग्य तपासणी शिबिर करणार आहोत.
अरे वा.
धन्यवाद.
डॉक्टर साहेब, पहिल्यापासूनच तुमची सामाजिक बांधिलकी, सामाजिक कार्य, तुम्ही जरी राजकीय का काही गोष्टींनी बांधील असाल तरीसुद्धा तुमचं सामाजिक काम फार मोठं आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही आधीपासूनच सासवड बाजारपेठेमध्ये असणाऱ्या तुमच्या हॉस्पिटलमध्ये खूप चांगलं काम करत होता आणि तुमचा तालुकाभर एक वेगळा दबदबा आहे आणि त्याचा परिणाम आणि आता आपण पारगाव रोडवरील या नवीन जागेमध्ये आलात तर तुम्हाला काय वाटतं की लोकांचा प्रतिसाद कशा स्वरूपाचा अपेक्षित आहे?
गेले पंचवीस वर्ष मी दाळे मेन रोड सासवडमध्ये मेन रोडमध्ये दळवी हॉस्पिटल नावाने अद्याप हॉस्पिटल चालवत आहे. पण तिथे येणारे काही प्रॉब्लेम्स असताना पार्किंग असेल, अपग्रेड असेल, काही आता नवीन सिस्टीम जे आलेलं आहे त्या सिस्टीम आपल्या सासवडकरांसाठी, पुरंदर तालुक्याच्या लोकांसाठी उपलब्ध व्हावे अशी माझी बऱ्या बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. योगायोगाने विजयदादा कोलते यांच्या वास्तूमध्ये, आचार्य यात्रा प्रतिष्ठानच्या वास्तूमध्ये आरो व्यापारी संकुलन झालं. तिथे मला दादांनी भाडेतत्वावरती जी जागा दिली त्याचा उपयोग लोकांसाठी करण्याचा मी मानस केलेला आहे.
ही तीन मजली इमारत आहे. तीन ती तिन्ही मजल्यावर आपण कुठे कुठे घेतलं आहे?
आपण ग्राउंड फ्लोअरला ओ पी डी चालू करत आहोत, कॅज्युअलिटी चालू करत आहोत आणि सेकंड फ्लोअरला I P D आहे. तिथे ऑपरेशन थिएटर होतील, पेशंट ॲडमिट करू शकतो. त्यासाठी लिफ्टची खास सोय केलेली आहे.
अरे वा.
म्हणजे तळमजल्यावर ओ पी डी आहे आणि
हो हो एक्सरे आहे तळमजल्यावरती, नंतर कॅज्युअलिटी आहे, इमर्जन्सी पेशंट आपण तिथे हँडल करू शकतो आणि ते पेशंटवरती शिफ्ट करून I P D करू शकतो.
हां. आपण मशिनरीमध्ये काय काय घेतले?
आपण अद्ययावत सियाम म्हणजे ऑर्थोपेडिक्ससाठी जे सियाम लागतं ते मशीन केलेलं आहे, एक्सरे मशीन नवीन घेतलेलं आहे, नंतर I C यूमधला सगळा सेटअप सेंट्रल एस ए सी केलेला आहे, ऑक्सिजन थे सगळ्या वॉर्डमध्ये आपण ऑक्सिजन ट्रीटमेंट देतो आहे, नेब्युलायझेशन सिस्टीम आहे, सगळ्या गोष्टी अद्ययावत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येत्या सात मार्च रोजी या हॉस्पिटलचं औपचारिक उद्घाटन आम्ही करत आहोत. त्यानिमित्त मी सर्वांना आवाहन करतो की आपण सर्वजण उपस्थित राहावे. सत्यनारायणाची महापूजा आहे, त्यानंतर अल्पहार किंवा भोजनाचा कार्यक्रम आपण केलेला आहे.
म्हणजे
त्यानिमित्त प्रतिष्ठित डॉक्टरांना बोलवण्याचा आमचा मानस आहे, प्रतिष्ठित सामाजिक कार्यकर्ते बोलवण्याचा मानस आहे, जे समाजासाठी वाहून घेतलेले कार्यकर्ते किंवा जे मोठे मानस आहेत त्यांना आम्ही बोलवण्याचा प्रयत्न करत आहोत.
डॉक्टरांचा संपर्क.
आणि अशा तऱ्हेने या दळवी कुटुंबाचा आणि सासवडचा एक ऋणानुबंध आहे आणि त्याचीच ही जी आत्ताची जी हे जे आत्ता हॉस्पिटल जे आहे ही याचीच प्रचिती आहे. डॉक्टर दळवी यांचं हॉस्पिटल आम्ही मेन रोडला पाहतो. अत्यंत कामसू आणि जिद्दीचा, अत्यंत चिकाटीने हे रुग्णसेवा करतात आणि म्हणूनच आज हे एवढ्या मोठ्या प्रमाणात हे हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही जे पाहिलं तेव्हा आश्चर्यचकित होतं. या ठिकाणी ज्या इतक्या दोन हजार दोन दोन ते अडीच हजार चौरस फुटाचं हे हॉस्पिटल आहे. या सगळ्या सुविधा काय काय देणार आहेत ते त्यांनी आम्हाला खूप चांगल्या तऱ्हेने समजून सांगितलं आणि इथल्या ज्या सुविधा पाहिल्या तर ही सासवडकरांची खरं ही फार मोठी सेवा होईल अशा तऱ्हेचं हे इथलं एकंदर रचना या ठिकाणी केलेली आहे. मला खात्री आहे की डॉक्टर दळवींचा या पुरंदर तालुक्याच्या वैद्यकीय सेवेमध्ये फार मोठा इथून पुढं फार मोठी भर पडलेली आहे. डॉक्टर दळवी यांनी पैशासाठी रुग्णसेवा कधीही केलेली नाही. पैसे त्यांना मिळतात परंतु त्या कामाचा मोबदला म्हणून ते घेतात आणि म्हणूनच त्यांनी एवढी मोठी प्रगती केलेली आहे. आत्ताच त्यांनी ह्या याची माहिती दिली आणि ही माहिती देत असताना आम्ही अत्यंत पुन्हा एकदा सांगतो की आम्ही अत्यंत प्रभावित झालो. सात तारखेला त्यांचं सात मार्चला यांच्या हॉस्पिटलचं उद्घाटन आहे आणि खऱ्या अर्थाने हे हॉस्पिटल ह्या म्हणजे ह्या जन जनसेवेसाठी हे खुलं राहील. त्या ठिकाणी आम्ही सर्वजण येणार आहोत. डॉक्टर दळवी यांना आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत. त्यानंतर डॉक्टर दळवींनी तीन दिवस सलग कार्यक्रम ठेवलेले आहेत. यावर त्यांची समाजाविषयी बांधिलकी स्पष्ट होते. आठ तारखेला जागतिक महिला दिन आहे. त्या महिला दिनानिमित्तसुद्धा त्यांनी महिलांसाठी काही गोष्टी एक राबवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. अशा डॉक्टर दळवी यांना मी आमच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे आणि आपल्या तमाम पुरंदरवासियांतर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा भावी काळ असाच उज्ज्वल आणि सुसह्य पार पडो अशी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
इच्छा होती, खर्च होतो बऱ्याच गोष्टीला, पण मिळत नाही.
इथं लिफ्ट आहे ना
होय.
हा या, आता करा.
डॉक्टर साहेब? इथं काय?
इथे ओ पी डी आहे.
ही ओपीडी.
हो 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 एक्सरे मशीन.
डॉक्टरांचे मित्र सुरेश कोडितकर शुभेच्छा देत आहेत.
दळवी हॉस्पिटलकरता शुभेच्छा देतो. आणि खरं सांगायचं तर दोन हजार चारपासून डॉक्टर दळवी आणि माझा घनिष्ठ संबंध आहे. मी आरोग्यसेवेमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा त्यांच्याकडे जाण्या येण्याचा योग आला. योगायोगाने असं झालं की त्यांच्याकडे येणारे सर्जन डॉक्टर ज्ञानेश दुसाने ते माझे मित्र आहेत आणि त्यांनी त्या दिवशी त्यांच्यासमोर आम्ही असंच गप्पा मारत बसलो होतो आणि त्यावेळेला हा विषय निघाला होता आणि योगायोगाने त्यांनी तो साकार केला आहे. त्यांनी एवढं मोठं हॉस्पिटल तयार केलं आहे, लोकांना त्यांच्याकडून चांगली सेवा मिळावी ही आमची अपेक्षा आहे आणि ते खरोखरच समाजसेवा करतात. जरी राजकीय क्षेत्रात असले तरीही समाजसेवेचं व्रत मात्र त्यांनी सोडलेलं नाही. त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांना शुभेच्छा देतो. मी थांबतो.
ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या माध्यमातून डॉक्टरांशी आमचा संपर्क झाला आणि डॉक्टरांनी आमच्या सासवड शाखेसाठी विनामूल्य जागा उपलब्ध करून दिली. सामाजिक बांधिलकी जपत असताना डॉक्टरांनी हे जे हॉस्पिटल उभं केलं आहे, अतिशय मेहनतीतून कष्टातून हॉस्पिटल उभं केलं आहे आणि या हॉस्पिटलसाठी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांच्यातर्फे आणि ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीनं आम्ही त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं मी त्यांच्या वतीनं सर्वांना निमंत्रण देतो. धन्यवाद.
याच्यामध्ये हाईट, वजन,
हां
आहे.
वजन, B M I, B M R, temperature, blood pressure असे सहा पॅरामीटर येतात.
हां मला वाटतं सासवडमध्ये हे असं अशा तऱ्हेचं पहिलंच मशीन असावं असं मला वाटतं.
पहिलंच मशीन आहे. मी कोविडमध्ये भेट मशीन घेतलेलं आहे कोविडमध्ये मी, त्यानंतर आज
हां, ह्याची काही वेगळी फी भरणं पडणार आहे?
नाही काय नाही, त्या फीमध्ये आपण तपासतो त्याच फीमध्ये सगळं तपासणी हे तपासणी करतो.
म्हणजे प्रत्येक पेशंट आल्यानंतर तुम्ही याची तपासणी करूनच पुढं त्याला ॲडमिट करून घेणार आहात.
आधी आधी करत होतो, याच्या पुढेही करत राहणार आहे असे.
अच्छा अच्छा.